लोकशाहीत कोणताही व्यक्ती निवडणूक लढवू शकतो, त्यामुळे पक्षातून उमेदवारी मिळाली नाही तर अनेक जण अपक्ष अर्ज भरतात. काही जण कोणत्याही पक्षात नसतानाही निवडणूक लढवत असतात, तर काही जण प्रत्येक निवडणूक लढवतातच. परंतु कोणतीही निवडणूक लढविणाऱ्या प्रत्येक उमेदवाराला निवडणूक आयोगाने ठराविक रक्कम जमा करणे बंधनकारक असते. अशावेळी प्रत्येक मतदारसंघातील वैध मतापैकी एका सहा मते मिळवू न शकणाऱ्या उमेदवाराची अनामत रक्कम, डिपॉझिट त्यांना परत मिळत नाही. यामध्ये संवर्गनिहाय सर्वसाधारण उमेदवारासाठी 10,000 रुपये तर अनुसूचित जाती जमातीकरिता 5,000 रुपये अशा स्वरूपाची डिपॉझिट रक्कम उमेदवारी अर्ज दाखल करताना प्रत्येक उमेदवाराला जमा करावी लागते. तर निवडणुकीमध्ये किमान एक षष्ठांश मते मिळाल्यास ही अमानत रक्कम संबंधित उमेदवाराला परत दिल्या जाते. परंतु इतकी मते न मिळाल्यास संबंधितांनी जमा केलेली अमानत रक्कम निवडणूक आयोग जप्त करून घेते. डिपॉझिट जप्त म्हणजे नामुष्कीजनक पराभव मानला जातो. नुकत्याच पार पडलेल्या विधानसभा निवडणुकीमध्ये बुलढाणा जिल्ह्यातील 115 पैकी 97 उमेदवारांचे डिपॉझिट जप्त झाले असून निवडणुकीत एका सहा मते मिळवणारे 18 उमेदवार आपली अनामत रक्कम वाचवू शकले आहेत. यावेळी बुलढाणा मतदारसंघातील सर्वाधिक उमेदवार हे चिखली मतदारसंघातील असून सर्वात कमी उमेदवार हे जळगाव जामोद मतदारसंघातील आहेत. जिल्ह्यातील 7 विधानसभा मतदारसंघापैकी बुलढाणा 11, मलकापूर 13, चिखली 22, सिंदखेड राजा 13, मेहकर 17, खामगाव 15 तर जळगाव जामोद 6 अशी डिपॉझिट जप्त झालेल्या उमेदवारांची आकडेवारी असून त्यामध्ये वंचित, मनसे व इतर छोट्या पक्षांच्या उमेदवारांचा प्रामुख्याने समावेश आहे. MCN news मराठीकरिता रवींद्र शिरस्कार, बुलढाणा.